नमस्कार मंडळी, मी प्रिया आणि आज आपण बघणार आहोत अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ. म्हणजे काय होतं, बऱ्याचदा आपण साड्यासाठी पिको फॉल करण्यासाठी बाहेरच देतो आणि पिको फॉल करायचं म्हटलं तर 60 रुपये तर त्याचे होतात आणि दोन्ही जरी साईडने पिको असेल तर 10 रुपये आणखी वाढतात, म्हणजे 70 रुपये आपल्याला लागतात. तर प्रत्येक साडीमागं आपण 70 रुपये वाचू शकतो. म्हणजे कसे काय, तर आपण आज बघणार आहोत बिगर पिको फॉलच्या मशीनशिवाय साडीला पिको फॉल कसा करायचा ते. तर बघू शकता या ठिकाणी ही जी साडी आहे याला मी आता तुम्हाला पिको आणि फॉलसुद्धा लावून दाखवणार आहे. एकदम साध्या मशीनवरती, म्हणजे पिकोची मशीन नसताना साध्या मशीनवरती आपल्याला साडीला फॉल कसा लावायचा हे आपण बघणार आहोत. तर आता मी तुम्हाला दाखवते की सगळ्यात अगोदर फॉल लावायच्या काळजी कुठली घ्यायला हवी ते. तर फॉल सगळ्यात अगोदर धुवून घ्यायला हवा, जेणेकरून ह्याच्यासाठी की फॉल लावताना त्यानंतर जेव्हा साडीला ना अशा पद्धतीने खालच्या साईडने चुरगळली जाते, तो फॉल जर न धुता लावला तर साडीनंतर एकदम खराब दिसते, साडीचा लुक पण खराब होतो. त्यामुळे फॉल लावताना तो कॉटनचा असतो ना, शक्यतो त्याला आपण कसं धुवायचं ह्यापासून मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
तर मंडळी, आता आपण बघणार आहोत की फॉल कसे धुवायचे ते. तर बघू शकता या ठिकाणी मी 2 फॉल घेतलेले आहेत. तर 2 साड्याला मला लावायचे आहे, त्यामुळे मी 2 फॉल घेतले आणि सेपरेट सेपरेट आपल्याला धुवायचे, फॉल एकत्र धुवायचे नाही, कारण बऱ्याचदा काय होतं फॉलचा रंगसुद्धा जाऊ शकतो. तर या ठिकाणी मी नॉर्मल पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ घातलं. जाडं मीठ किंवा साधं मीठ जे असेल ते तुम्ही या ठिकाणी घालू शकता, जेणेकरून काय होतं फॉलचा जो काही रंग जाणार असेल ना तर तो रंग जरी गेला तर आपल्या साडीला चिटकत नाही. या ठिकाणीच तो फॉलचा रंग पक्का होऊन जातो किंवा जो निघायचा असेल जेवढा तेवढा निघून जातो. त्यामुळे मिठाच्या पाण्यात 5 मिनिटं फॉल आपल्याला भिजत घालून ठेवायचा आहे. आणि 5 मिनिटाच्या नंतर बघू शकता थोडाफारच रंग गेलेला आहे, जास्त नाही, पण फॉलच्या क्वालिटीवरती सुद्धा असते. तर या ठिकाणी मी चांगल्या क्वालिटीचा फॉल वापरलेला आहे, मग जास्त रंग गेला नाही. तर फॉल धुवायचे, पिळायचे आणि अशा पद्धतीने झटकून सुकायला घालायचे. आणि सुकवताना हे सावलीतच आपल्याला सुकवायचे आहे. साधारण अर्ध्या एका तासात ते लगेचच सुकून होतात, लगेच काढून पण आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहे. आता तुम्ही याला इस्त्री करून घेऊ शकता. आता माझ्याकडे लाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे मी या ठिकाणी इस्त्री केलेली नाही आहे. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे की आपल्याला हा साडीला कसं जोडायचं ते. जर तुम्ही पहिल्यांदाच हे काम करत असाल ना तर शक्यतो तुम्ही इस्त्री करूनच फॉल घ्या, जेणेकरून तुम्हाला खूपच सोपं होईल, कुठलीही अडचण येणार नाही.
तर आता बघू शकता या ठिकाणी आपल्याला सुई कुठली कुठली वापरायची आहे आपण ते बघणार आहोत व काय साहित्य लागते ते. तर ही बघा, ही हात शिलाईची सुई आहे. तर अशाच पद्धतीची आपल्याला बारीक सुई घ्यायची आहे, जाड सुई घेऊ नका, जेणेकरून काय होतं की साडीला नंतर छिद्र पडतात जाड सुईमुळे. कस्टमरला पण ती गोष्ट चांगली वाटत नाही, कारण प्रत्येक लेडीजला साडी म्हणजे काय जिव्हाळ्याचा विषयच असतो. त्यामुळे घेताना ना शक्यतो हीच बारीक सुई घ्यायची, बघून घ्या. नंतर आपल्याला त्याच्या मॅचिंगचा दोरा या ठिकाणी लागणार आहे. दोरासुद्धा एकदम तंतोतंत मॅचिंगचाच बघून घ्या, जेणेकरून तो अजिबातसुद्धा बाहेरच्या साईडनी दिसणार नाही. तर साडीची उलट सुलट बाजू आपल्याला या ठिकाणी बघून घ्यायची आहे. तर साडी सरळ करून घ्या, उलट बाजू सुलट बाजू आपल्याला बघायची आहे. त्यानंतरच आपल्याला ही अंथरून घ्यायची आहे. आता फॉल लावायचा कुठून, तर जो नेसता पदर असतो ना त्या पदरापासून आपल्याला फॉल लावायचा. तर साडीचे काही मोठे काठ असतात, छोटे काठ असतात. शक्यतो छोटे काठ हे वरच्या साईडने आणि मोठे काठ हे खालच्या साईडने असतात, त्यामुळे तुम्ही त्या पद्धतीने बघून घ्या. आता दाखवते अंतर किती घ्यायचं ते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता नेसत्या पदरापासून आपल्याला 30 सेंटीमीटर अंतर हे सोडायचं आहे, म्हणजे 1 इंच आणि 4 बोटं असं भरतं. तर शक्य 30 सेंटीमीटर तुम्ही टेपने किंवा पट्टीने तुम्ही मोजून घेऊ शकता. तर एक पट्टी म्हणजे 30 सेंटीमीटर आपल्याला हे अंतर आतल्या साईडने सोडायचं आहे, नेसत्या पदरापासून आतल्या साईडने, आणि त्यानंतर आपल्याला फॉल लावायसाठी या ठिकाणी घ्यायचं आहे. तर फॉलची सुद्धा तुम्ही उलट सुलट बाजू ही बघून घ्या आणि अशा पद्धतीने आपल्याला आतल्या साईडला अर्धा इंच आपल्याला फॉल हा फोल्ड करायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला टीप मारण्यासाठी घ्यायची आहे. तर फॉल या ठिकाणी फोल्ड करून घ्यायचा, फॉल व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा, कुठेही हलता कामा नाही आणि आल्हाद असा आपल्याला फूट त्याच्यावरती टेकून बंद करून घ्यायचं. त्यानंतर साडी आणि फॉल तंतोतंत आपल्याला जोडून पकडायचे आहे आणि हाताने पकडून ठेवायचं आणि एकदम हळूहळू आल्हाद असं तुम्ही टीप मारायला सुरुवात करा आणि हळूहळूच आपल्याला ही टीप मारायची आहे, जेणेकरून कुठंसुद्धा साडी आणि फॉल हे घसरणार नाही किंवा खालीवर होणार नाही. आता ही साडी घसरणारी आहे, त्यामुळे मला खूप काळजीपूर्वक करावं लागतंय. तुमचीसुद्धा अशाच पद्धतीची जर साडी असेल तर तुम्ही या ठिकाणी वजनसुद्धा त्याच्यावरती ठेवू शकता, म्हणजे साडी ही घसरणार नाही. किंवा आणखीन एक सांगते, जर तुम्हाला असं वाटत असेल तुम्ही पहिल्यांदाच लावताय आणि जमतंय का नाही जमत, फॉल हलेल अशा पद्धतीची जर भीती वाटत असेल तर तुम्ही ज्या पिना मिळतात त्या या ठिकाणी अशा लावून घेऊ शकता. किंवा आणखी एक ऑप्शन आहे, जर पिना पण जर नसेल लावायच्या तर तुम्ही 5 नंबरची टीप या ठिकाणी संपूर्ण मारून घ्यायची. त्यानंतर फॉल लावून झाला की ती टीप तुम्ही खोलायची, म्हणजे काय होईल की फॉल हा खालीवर सुद्धा लागणार नाही आणि जी काही तुम्हाला लावण्याची भीती असेल ती सुद्धा राहणार नाही. टीप तुम्ही नंतर काढू शकता आणि व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणेच आपल्याला हा फॉल आणि साडी अशा पद्धतीने हातामध्ये तंतोतंत पकडायचा आहे, मगच जोडायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघा, माझ्याकडून सुद्धा साडी आणि फॉल थोडासा खालीवर झाला तर लगेचच टीप त्या ठिकाणी चुकलेली आहे. त्यामुळे तुम्ही ही काळजी नक्की घ्या. जर हवा असेल तर तुम्ही वजनसुद्धा त्या ठिकाणी ठेवू शकता, म्हणजे तुमच्याकडून पण ही चूक होणार नाही. मी व्यवस्थित करून घेतलं आणि त्यानंतर पुन्हा आपण संपूर्ण साडीला एकदम आल्हाद रीतीने आपल्याला अशाच पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. आता टीप मारल्याच्या नंतर सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे बाहेरून ती दिसती का, अजिबात दिसत नाही. त्यामुळे तुम्ही ही पद्धत अगदीच सोपी आहे. एका साईडला टीप मारायची आणि दुसऱ्या साईडला आपण हाताने फॉल करणार आहोत. जर तुम्हाला दोन्ही साईडला हाताने करायचं असेल तरीसुद्धा तुम्ही करू शकता. त्याच्या दोन पद्धती मी तुम्हाला व्हिडिओत पुढे दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आता खालच्या साईडने सुद्धा आपल्याला अर्धा इंच आत फोल्ड करून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण वरच्या साईडला अर्धा इंच फॉल आत फोल्ड करून घेतला होता त्याच पद्धतीने इथं सुद्धा आपल्याला करायचं आणि टीप ही घालून घ्यायची. आता बाहेरच्या साईडने तुम्हाला दाखवत आहे, बघू शकता किती क्लीन आपली ही टीप आलेली आहे आणि फॉलसुद्धा अतिशय अर्ध्या साईडनेच लावला आहे, पण एकदम क्लीन असं दिसत आहे फिनिशिंग. आता आपल्याला लागणार आहे तो म्हणजे टेबल. कुठलाही तुम्ही टेबल घ्या. या ठिकाणी मी मुलाच्या स्टडी टेबलचा वापर केलेला आहे आणि मॅचिंग दोऱ्याने आपल्याला हे सुईमध्ये ओवून घ्यायचं आहे. सुईमध्ये ओवताना दोरा हा आपल्याला 4 रेगी किंवा 2 रेगी असा न करता एकेरीच दोऱ्यामध्ये आपल्याला हे फॉल ओवून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने मी सुई विणलेली आहे आणि गाठ मारून घ्यायची आणि आपल्याला फॉल लावायला सुरुवात करायची. बघू शकता या ठिकाणी दोरा मी कसा घेतलाय आणि सुई कुठली घेतलेली आहे. आता या ठिकाणी पण तुम्ही 5 नंबरची टीप मारून ती नंतर खोलू शकता. तर ह्या कॉर्नरपासून आपल्याला सुरुवात करायची आहे. कॉर्नरला घेताना वरच्या साईडने बघा अशा पद्धतीने घ्यायचं, जेणेकरून फिनिशिंग आपली एकदम छान दिसेल आणि बाहेरच्या साईडने कुठेही घोळ दिसणार नाही. तर एकदा मी साडीमध्ये दोरा घातला, त्यानंतर फॉलमध्ये घातला, वर काढून घेतला आणि पुन्हा एकदा ही स्टेप केलेली आहे आणि दुसऱ्या वेळेस आपल्याला तिथे लॉक मारून घ्यायचा आहे. आता एक पहिली पद्धत दाखवते साडीला फॉल लावण्याची. तर टाका आपल्याला पहिलं फॉलमध्ये घालायचा, मग साडीमध्ये घालायचा आणि एकदम थोडंसं अंतर देऊन वरती काढायचं आहे. आता व्हिडिओ ज्या पद्धतीने दाखवते त्याच पद्धतीने. तर ही जी सुई आहे ती प्रत्येक वेळेस पाटाला खेटली पाहिजे. याचाच अर्थ की आपलं साडी आणि फॉल दोन्हीसुद्धा एका टिपमध्येच येतील. तर व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने तुम्ही करा. आता थोडंसं जवळून दाखवते दुसरी टीप. तर पाटावर ठेवूनच करा, पण मी तुम्हाला दाखवायचं म्हणून हातात घेते. तर अशा पद्धतीने आपल्याला सुई पहिलं साडीमध्ये घालायची त्यानंतर फॉलमध्ये घालायची, पुन्हा आपल्याला वर काढायची, साडीमध्ये घालायची, अगदी थोडंसं अंतर देऊन साडीत घालायची, पुन्हा फॉलमध्ये घालायची आणि वरती काढून घ्यायची. आणि 4 ते 5 जेव्हा आपल्या ह्या टिपा होतील तर 5व्या 6व्या टिपाला आपल्याला एकदा लॉक करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने सुई घालून घ्यायची आणि आतल्या साईडने घालून ती बाहेर काढायची, म्हणजे या ठिकाणी लॉक होतं. म्हणजे फॉल हा कायमस्वरूपी भरपूर दिवस आपल्याला टिकतो, कुठेही खराब होत नाही, धागा निसटत नाही आणि खराबसुद्धा होत नाही. मग काय कस्टमरसुद्धा खुश होतो आणि तुमचेसुद्धा कस्टमर वाढण्यासाठी याने मदत होईल. तर अशा पद्धतीने आता तुम्हाला जी कोणची टीप, आता मी तुम्हाला दोन्ही पण दाखवलेले आहेत, आता यापैकी तुम्हाला जी कोणची टीप सोपी वाटते ना ती टिपचा तुम्ही या ठिकाणी वापर करू शकता. किंवा जे काही मी तुम्हाला पहिले सांगितलं 5 नंबर टीप मारून घ्यायची आणि नंतर करायचं, मग सुद्धा तुमचा फॉल अजिबातच हलणार नाही. आणि घरच्या घरी अशा पद्धतीने आपण अगदी कमी वेळेत हा फॉल बसवू शकतो. बाहेर जर फॉल बसवण्यासाठी आपल्याला 50 ते 60 रुपये लागतात आणि पिको करण्यासाठी एका साईडने 10 रुपये. आता प्रत्येकाच्या जागेनुसार ही किंमत कमी जास्त होऊ शकते, पण साधारण एवढे पैसे तर नक्कीच लागतात. आणि आपल्या रिकाम्या वेळेत आपण अशाच पद्धतीने जर साडीला फॉल बसवला तर आपण सुद्धा एवढे पैसे तर नक्कीच बचत करू शकतो किंवा आपण हे कामाच्या स्वरूपात सुद्धा करू शकतो. 50 ते 60 रुपये, बाहेरच्यांपेक्षा 10 रुपये कमी घ्यायचे आणि फॉल लावण्यासाठी फक्त घ्यायचा, तर मग तुम्हाला तो सुद्धा आणखी फायदा होऊ शकतो. कारण आपल्या गृहिणींना बचत करण्यासाठी खूपच हे असतं, म्हणजे ते फक्त काम आपणच करू शकतो. बघू शकता आता मी कॉर्नरपर्यंत आलेले आहे, त्या ठिकाणी 2 टिपा घालून घ्यायच्या आणि एक अशा पद्धतीने लॉक घालून घ्यायचं, जसं व्हिडिओ दाखवते, धागा आतल्या साईडने काढून घ्यायचा आणि त्याच पद्धतीने खालीसुद्धा टीप मारून घ्यायची आणि लॉक करून घ्यायचं. तर म्हणतात ना की 500 रुपयाची वस्तू 100 रुपयाला फक्त लेडीजच आणू शकतात, म्हणजे की बचत पण त्याच करू शकतात सगळ्या पद्धतीत. तर आपण पण अशाच पद्धतीची बचत करू शकतो, स्वतःच्या साड्याला फॉल लावू शकतो, पिको करू शकतो घरातल्या घरात, किंवा आपण ब्लाऊजसुद्धा शिकायला हे करू शकतो. म्हणजे काय होईल की आपली तेवढीच बचत होते. बाकीच्यासुद्धा घरगुती रिलेटेड गोष्टी मी आपल्या चॅनलवर टाकतच असते, त्यामुळे दुसरे व्हिडिओसुद्धा तुम्ही बघा. तर या ठिकाणी आपला कमीत कमी वेळेमध्ये ह्या पद्धतीने फॉल हा लावून होतो. तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने एकदा ट्राय करा आणि खूपच कमी वेळ लागतो, म्हणजे पहिल्यांदा लावणाऱ्याला सुद्धा हा फॉल अगदी कमी वेळेत लावता येतो, कुठे सुद्धा चूक होत नाही, अजिबात चूक होत नाही.
तर तुम्ही अशा पद्धतीने वजनसुद्धा एका साईडला ठेवू शकता साडी जर सरकत असेल तर, आणि खालच्या साईडने लॉक करून घ्या. तुम्ही माझी ही पद्धत एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटलेली आहे फॉल लावण्याची पद्धत कमेंट करून कळवा. खूप साऱ्या टिप्ससहित मी तुम्हाला हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. पिको काढण्याचा सुद्धा व्हिडिओ लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ह्या व्हिडिओ जर दाखवलं तर व्हिडिओ खूपच मोठा होईल, त्यामुळे पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पिको कसा करायचा म्हणजे बिगर मशीनचा पिको फॉलच्या मशीनशिवाय पिको कसा करायचा हे तुम्हाला दाखवणार आहे. आणि आजचा हा व्हिडिओ फॉल लावण्याच्या मशीनशिवाय फॉल कसा लावायचा तुम्हाला कसा वाटलेला आहे कमेंट करून कळवा. आणि तुम्हाला माझी मेहनत थोडी जरी आवडली असेल ना तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि एक लाईक नक्की करा.